कराडमध्ये इन्स्टाग्राम पोस्टवरून जोरदार राडा, तरुणाला कारमध्ये डांबून बेदम मारहाण. इंस्टाग्राम या सोशल हँडलवर केलेल्या पोस्टच्या कारणावरून कराडात गुरुवारी वर्चस्ववादी ठिणगी पडली. कार्वे नाक्यावर एका गटाकडून युवकाला कारमध्ये डांबून बेदम मारहाण करण्यात आली, तर त्याचा राग मनामध्ये धरून दुसऱ्या गटातील युवकांनी जोरदार दगडफेक करत बारची तोडफोड केली, तसेच पोलीस ठाण्यासमोरही गोंधळ घातला. या घटनेने कार्वे नाका, कोल्हापूर नाका परिसरासह शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्यासह अधिकाऱ्यांनी तातडीने कराडला भेट देऊन कडक पोलीस बंदोबस्त तैनात केला. शहरातील चौका चौकात तसेच घटनास्थळ परिसरामध्ये सशस्त्र पोलीस नेमण्यात आले आहेत. अब्रार कोकणे, वय वर्ष बावीस, राहणार मुजावर कॉलनी कराड असे मारहाणीमध्ये गंभीर जखमी झालेल्या युवकाचे नाव आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार गत काही वर्षापासून शहरातील टोळी युद्ध शमले असले तरी अंतर्गत धुसफूस ही सुरूच आहे. त्यातच गुरुवारी शहरातील एका युवकाने सोशल मीडियावर किंग्ज ऑफ कराड अशी वर्चस्ववाद बाबतीची पोस्ट टाकली. या पोस्टवर विरोधी कमेंट करण्यात आल्या, त्यामुळे युवकांच्या गटामध्ये शाब्दिक चकमक झाली. शहरातील युवकांनी सायंकाळच्या सुमारास मुजावर कॉलनीतील अब्रार कोकणे या युवकाला बेदम मारहाण केली. त्यामध्ये तो युवक गंभीररित्या जखमी झाला. परिसरातील नागरिकांनी त्याला उपचारार्थ रुग्णालयामध्ये हलवले, तर मारहाण करणारे युवक हे तिथून पसार झाले. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर मुजावर कॉलनीतील युवकांचा जमाव जमला. ते सर्व युवक जमावाने कोल्हापूर नाक्यावरील एकाच्या बियर बार समोर गेले. त्या ठिकाणी शिवीगाळ करत त्यांनी जोरदार दगडफेक केली. त्यामध्ये बारच्या काचा फुटल्या, तसेच मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानही झाले. पोलीस उपअधीक्षक अमोल ठाकूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार यांच्यासह कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी धाव घेतली. मात्र तोपर्यंत तोडफोड करणारे येऊन पसार झाले होते. घटनेनंतर शहरातील मंडई परिसरासह मुजावर कॉलनी, कार्वे नाका मार्केट यार्ड, कोल्हापूर नाका परिसरात तणाव निर्माण झाला होता. त्यामुळे कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. वर्चस्ववादातून घडलेल्या या दोन्ही गटांमध्ये परस्पर विरोधी तक्रारी दाखल झाल्या आहेत. मात्र घटनेचे गांभीर्य लक्षात घेत पोलिसांनी संशयितांची धरपकड सुरू केली आहे. आतापर्यंत दहा ते बारा युवकांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्याकडे चौकशी सुरू आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.